सरकारनं मराठा समाजाच्या मागण्या मंजूर केल्या, मात्र सरकारनं जी अधिसूचना जारी केली आहे त्यावर 17 फेब्रुवारीपर्यंत आक्षेप नोंदवायचे आहे. त्यानंतरच सरकार पुढील कारवाई करू शकणार आहे. पुन्हा नव्यानं आंदोलन होत असताना समाज भ्रमित झाला आहे. त्यांनी विचार करून आंदोलन करावं असा सल्ला ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी दिलाय. तसेच जरांगे पाटील यांनी स्वतःची काळजी घ्यावी असंही आवाहन त्यांनी केलं आहे.
मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून जरांगे पाटलाला सुद्धा ही विनंती करेल की जरांगे पाटलाची या समाजाला फार गरज आहे. एक चांगले योद्धा ते आहेत आणि अशा प्रकारचा योद्धा समाजामध्ये अनंत वर्ष जगणं फार आवश्यक आहे आणि त्यामुळे त्यांनी सर्वात प्रथम आपल्या प्रकृतीची काळजी घ्यावी. प्रकृती सुदृढ राहिली तर आपण समाजाला न्याय मिळवून देऊ शकतो. प्रकृती जर खालावली आणि हे झालं तर आपण समाजाला न्याय मिळवून देऊ शकत नाही. याची दक्षता त्यांनी घ्यावी, काळजी त्यांनी घ्यावी आणि त्याप्रमाणे आंदोलनाची रूपरेषा त्यांनी ठरवावी, एवढंच निवेदन मी आपल्या माध्यमातून करू शकतो.
विरोधाचं कारण न सांगता चंद्रलाला यांना निष्कासित करणं योग्य नाही. त्यामुळे संपूर्ण ओबीसी समाजात राज्य सरकार आणि मागासवर्ग आयोगाबाबत चुकीचा संदेश जाईल असं मत त्यांनी व्यक्त केलं. तर ओबीसी समाजाला संशय घेण्याचं कारण आहे. जर उद्या ओबीसी समाजाच्या विरोधात अहवाल गेला तर त्याची फार मोठी किंमत मागासवर्ग आयोगाला चुकवावी लागेल असंही बबनराव तायवाडे यांनी स्पष्ट केलं.
सर्व प्रकारची सरकारसोबत चर्चा झाली, दोघांनी ड्राफ्ट अमेंडमेंट जे काय असेल ते मंजूर केला आणि त्यानंतर 27 तारखेला त्यांनी आपलं आंदोलन थांबवलं आणि सरकारला ते पूर्ण करण्याकरता वेळ दिला. पूर्ण maharashtraला माहीत आहे की हा जो प्रस्तावित ड्राफ्ट अमेंडमेंट सरकारने जाहीर केलेला आहे त्याच्यावरती 17 तारखेपर्यंत आक्षेप नोंदवायचे आहे आणि त्या आक्षेपाचं निराकरण झाल्यानंतर नंतरच सरकार अधिवेशन बोलवू शकते, हा नियम आहे आणि त्याप्रमाणे सरकारच्या हालचाली सुरू आहे. सरकार शांत झोपलेलं आहे असं नाही आहे.